बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी आपल्याला ऑलरेडी मिळालेली आहे. डिवायडरवरचे खाली उतरा सगळे डिवायडरवरचे.
दर्शक हो, हे जे दृश्य आपण बघत आहात हे दृश्य आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरणाचा जो लढा ठिय्या आंदोलन आहे त्या ठिय्या आंदोलनास आपण बघू शकतो. या ठिकाणी प्रचंड जनसमुदाय या आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहे.
महाराष्ट्र विधानसभा वडार समाजाने देखील या ठिकाणी सक्रिय सहभाग घेऊन या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला, त्यांचं मनापासून आभार. मध्ये उभे राहिलेले सर्व
या ठिय्या आंदोलनामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते, नेते आपण सहभागी झालेले बघतोय. हे आंदोलन 7 फेब्रुवारीपासून सुरू होतं. अनेक वेळा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री यांनी आश्वासने देऊन सुद्धा या जागेचा प्रश्न न सुटल्यामुळे युवा कार्यकर्ते भीमसैनिक आक्रमक झाले आणि त्यांनी ठिय्या आंदोलनातूनच या जागेचा ताबा घ्यायचा निर्णय घेतला आणि त्या दिशेने ते जाताना आपण दृश्य बघतोय. हे जे दृश्य आपण बघतोय हे दृश्य आहे बघा, पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये ही झटापट बघतोय आपण. बॅरिकेड कार्यकर्त्यांनी फेकून दिलेले आहेत, पोलीस ते बॅरिकेड अडवताना बघतोय आपण आणि कार्यकर्ते त्या गेटवर चढताना बघतोय आपण. या गेटला अगोदरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या कमान केलेली आहे आणि हे दृश्य आपण अत्यंत आक्रमक कार्यकर्ते हे वर चढताना बघतोय आपण. तोंडाला पाणी पुसल्यामुळे हे भीमसैनिक अत्यंत आक्रमक झालेले बघतोय आपण. हे नियोजित जागेचे आतलं दृश्य, आत सुद्धा पोलीस आहेत आणि हे जे दृश्य आपण बघू शकतो की आक्रमक कार्यकर्ते पोलिसांना न जुमानता या बॅरिकेड तोडून आतमध्ये जाताना बघतो आपण. ही 80 वर्षाची आजी ही सुद्धा आतमध्ये घुसण्यासाठी प्रयत्न करताना बघतोय आपण.
हे पहा, आतमध्ये घुसलेल्या कार्यकर्त्यांसोबत पोलिसांचा व्यवहार. हे पहा, पोलीस आणि आतमध्ये घुसलेले कार्यकर्ते. आतमध्ये घुसलेल्या कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो नेऊन त्या ठिकाणी खुर्चीवर ठेवून,
हे करतोय ना तो.
हे पहा, हे पहा, हे आतमध्ये घुसलेले आक्रमक कार्यकर्ते बाबासाहेबांचा फोटो घेऊन आतमध्ये त्यांनी ठिय्या मांडलेला आहे.
चला चला चला, पुढे चला. हा, ऐका एक मिनिट, पुढे हे बघा तुम्ही सगळे.
जवळपास अर्धा तास पोलीस आणि आक्रमक कार्यकर्त्यांमध्ये संघर्ष सुरू होता. आक्रमक कार्यकर्ते आत जाण्याचा प्रयत्न करत होते आणि आत गेलेले कार्यकर्ते आतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं विस्तीर्णीकरण झालं पाहिजे अशा घोषणा देत होते. हा सगळा गदारोळ पाहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरण समितीचे निमंत्रक हे स्टेजपासून इकडे गेटकडे आले आणि ते कार्यकर्त्यांना रोखण्याचा प्रयत्न करत होते. हे बघू शकतो आपण दृश्य.
आंदोलन करू नका.
हे समितीचे सदस्य आहेत, निमंत्रक आहेत. पोलिसांना सहकार्य करण्याच्या भावनेतून ते कार्यकर्त्यांना बाजूला सरा, बाजूला जा अशा विनंती करत आपण हे कार्यकर्ते बघतोय. बाहेरून काही युवक कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली की आत घुसलेल्या कार्यकर्त्यांना बाहेर काढा. तेव्हा समितीचे कार्यकर्ते आत जाऊन पोलिसांना विनंती केली आणि सर्व कार्यकर्त्यांना बाहेर घेऊन आले. हे दृश्य आपण बघू शकतो.
की ही जी 8900 चौरस
आतमध्ये आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना सुखरूप बाहेर घेऊन येताना आपण हे दृश्य बघतो.
आंबेडकरांच्या स्मारकासाठी आपल्याला ऑलरेडी मिळालेली आहे. त्यामुळे आपल्याला विनंती आहे, कृपया आपण आंदोलन ज्या ठिकाणी आहे तिथं ठिय्या आंदोलन करायचं आहे. कृपया सर्वांनी तिथं सहकार्य करा. कोणी या ठिकाणी थांबू नका, हे आपल्याला विनंती आहे. चला.
आपला चहा, सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.